लोकसभा निवडणुकांपूर्वी उद्धव ठाकरेंना एक मोठा धक्का शिंदेंनी दिलाय. नंदुरबारमधले विधान परिषदेचे आमदार amsha padavi यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय आणि यामुळे ठाकरेंचं विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेतेपद धोक्यात आलेलं आहे. शिंदेंसोबत amsha padavi, ठाकरेंना चिंता नवी. उद्धव ठाकरेंना धक्का, दानवेंचं पद धोक्यात. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि ठाकरेंचा एक एक बुरुज ढासळायला लागलाय. काही दिवसांपूर्वी जोगेश्वरीचे आमदार रवींद्र वायकर यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि आता विधान परिषदेतले आदिवासी चेहरा असलेले amsha padavi यांनी ठाकरेंचा हात सोडत शिंदेंचा हात पकडलाय. amsha padavi हे एकनाथ शिंदेंच्या बंडावेळी म्हणजे दोन हजार बावीस साली ठाकरेंकडून आमदार झाले. बंडानंतर त्यांनी शिंदेंसोबत न जाता ठाकरेंसोबत भक्कम राहिले. पण ऐन निवडणुकीच्या वेळी आमशा पाडवींनी ठाकरेंना धक्का देत सत्तेची कास पकडली आहे.
काँग्रेस पक्षाबरोबर आम्ही वर्षानुवर्ष लढत आलो आणि त्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार देणार किंवा त्यांना देणाऱ्यांना आम्ही त्यांची मदत करणार. ज्या माणसाने आम्हाला दोन वर्षासाठी तडीपार करा असं जेव्हा माझ्यावर आदेश केला असेल आणि त्या माणसाला आम्ही मदत कसं करणार हे जेव्हा आमच्या समोर विषय आला आणि मग आमच्या सर्व शिवसेनाचे पदाधिकारी त्यांनी मला सांगितले का आमची टीम पूर्ण दादा धडगावची तुमच्या बरोबर मी पाठवतो आहे, हे सूतक झाल्यानंतर मी सुद्धा प्रवेश करून घेणार आहे.
तुम्ही शिवसेना भाजपा युती म्हणून आपण लढलो, आपल्या समोर एकच दरवाजा होता आणि शिवसेना आणि भाजपा. त्यामुळे त्याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्राला याची जाणीव झाली की दूध में कुछ काय म्हणतो त्याला? दाल में कुछ काला है. आणि म्हणून ते सुरू झालं कार्यक्रम आणि सरकार लग्न एका बरोबर, संसार दुसऱ्या बरोबर. पुढचं मी काय बोलत नाही.
amsha padavi शिंदेंसोबत गेल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचं विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेतेपद जाण्याची शक्यता आहे. amsha padavi गेल्यानंतर आता विधान परिषदेत ठाकरेंचे सात आमदार आहेत. यातल्या तीन आमदारांचा कार्यकाळ जून जुलै महिन्यात संपतोय. तर काँग्रेसचं विधान परिषदेतलं संख्याबळ आठ आहे, तर राष्ट्रवादीचं संख्याबळ नऊ आहे. त्यामुळे विधान परिषदेतलं अंबादास दानवेंचं विरोधी पक्षनेतेपद धोक्यात आलंय.
उद्धव माननीय उद्धव साहेबांनी अनेकदा अशा तळागाळातल्या आदिवासी किंवा इतर कार्यकर्त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. कधी कोणाला आमदार केलं, कधी खासदार केलं, कधी महामंडळ दिली. मला आमशा पाडवी विषयी यांच्याविषयी फार माहीत नाही, त्यांचा काय निर्णय आहे तो, पण हे सगळे लोक नंतर सोडून गेले, हे दुर्दैव आहे.
आमशा पाडवींच्या जाण्यामुळे फक्त ठाकरेंनाच नव्हे तर इंडिया आघाडीला धक्का बसलाय. कारण आमशा पाडवी यांची ओळख ही आदिवासींचा आवाज अशी होती. नंदुरबारमधून काँग्रेसच्या भारत जोडो न्याय यात्रेची महाराष्ट्रात एंट्री झाली आणि काँग्रेसने एक प्रकारे आदिवासी समाजाला जवळ करायचा प्रयत्न केला. पण एका पाठोपाठ एक असे दोन धक्के याच नंदुरबारनं इंडिया आघाडीला दिलेत. आमशा पाडवींआधी काँग्रेसचे माजी आमदार पद्माकर वळवी यांनी भाजपचं कमळ हाती घेतलं. त्यामुळे पुन्हा एकदा इंडिया आघाडीला नंदुरबारमध्येच धक्का बसलाय. एकोणीसशे पंच्याण्णव पासून सरपंच पदापासून स्थानिक राजकारणाला आमशा पाडवी यांनी सुरुवात केली. दोन वेळा अक्कलकुवा पंचायत समितीचे सभापती राहिले. वीस वर्षापासून पंचायत समितीचे ते सदस्य होते. अक्कलकुवा कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते संचालक होते. आदिवासींच्या विविध प्रश्नांवर त्यांनी अनेक आक्रमक मोर्चे काढले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेत त्यांनी पक्षप्रवेश केला. दोन वेळा त्यांनी शिवसेनेकडून विधानसभा लढवली, पण त्यात त्यांचा पराभव झाला.
निवडणुकीच्या अगोदर महाविकास आघाडीला एक चांगली चपराक आपल्या आमदार महोदयांनी दिलेली आहे. तुम्ही बाळासाहेबांचे कार्यकर्ते आहात, आम्ही सगळे बाळासाहेबांचे कार्यकर्ते आहोत, बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपण करणार. तुम्ही जी काही तुमच्या भागातली कामं आहेत ते आपलं सरकार करेल, कुठेही निधी कमी पडू दिला जाणार नाही.
आमशा पाडवींसोबत आज नंदुरबारमधून अठ्ठावन्न सरपंच, दोन झेडपी सभापती, उपजिल्हा प्रमुख, चार पंचायत समिती सदस्य, एक युवासेना जिल्हाधिकारी यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. आक्रमक आणि मजबूत पकड असलेला आदिवासी चेहरा ठाकरेंकडून जाण्याचा फटका नक्कीच ठाकरेंसह इंडिया आघाडीला बसणार आहे. पण यासोबत याचा परिणाम विधान परिषदेतल्या गणितावर कसा होणार तेही बघावं लागेल. Bureau report, Pudhari news.